नवसह्याद्री ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट चे संस्थापक माननीय श्री पोपटरावजी सुखे साहेब या ग्रूप चे डायरेक्टर सागरजी सुखे साहेब वाईस प्रेसिडेंट सौभाग्यवती सायलीताई सुखे ते कोण ओरडायला काय म्हणणं आहे त्याचं हे बघ गर्दीतनं वरडणं खूप सोपं लक्षात ठेव अजून तीन वर्षांनी इथं आलास की मग तुला उंजल बोलायचं कसं काय होईल कसं को काय कोण बोलत ओरडत आहे काय करत आहे ते पण जेव्हा आपण पाहुण्यांना एखाद्या बोलवतो त्यावेळी काहीतरी अभिप्रेत असत सगळ्यात आधी आपण शिवछत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्राच्या आराध्य दैवताला नमन केलं तर आपण एक शिस्त पाळूया की पाहुणा आला तर त्याचं शांतपणे ऐकून घेऊ ती ऐकायची गरज नसेल तर मग आपल्याला शिक्षणाची तरी काय गरज आहे आपण ऑलरेडी शिकलेलो असत होत ते एखादा पाहुणा बोलवला जातो आणि त्याचे अनुभवाचे बोल मुलांनी ऐकायचे असतात त्याचं कारण फक्त एवढं असतं की अनुभवाने त्याचे केस गेलेले असतात तुमचे असतात म्हणून तुम्ही वरडत असता जेव्हा हे जाईल तेव्हा तुमचंही शांतपणे होईल सगळं <laughs> मंचावर उपस्थित या नवसह्याद्री इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर साहेब श्री तानाजीराव दोबडे साहेब ज्यांच्यामुळे आज मी इथं आलो आमचे मित्र मंगेश देसाई मंगेशने आणि मी एकत्र खूप वर्ष काम केलेलं आहे त्यामुळे तानाजीरावांचं म्हणणं मला नाकारता आलं नाही दुसरा एक महत्वाचा दुवा म्हणजे आमचे डॉक्टर डोंगरे साहेब आज माळी साहेब आहे डॉक्टर आणि म्हणले बरे तुम्ही अजून काही हरकत नाही म्हणजे तुम्हाला कार्यक्रमाला जायला इकडे तिकडे सुनंदाताई सुके माननीय नाना सुके इथे उपस्थित असलेले साखर कारखान्यातील सर्व संचालक मंडळ सदस्य मंडळ पोलीस मंडळ इथल्या स्थानिक राजकारणातील सर्व सरपंच भगिनी आमच्या सर्व राजकीय होतकरू नेते युवा नेते पत्रकार बंधू आणि नवसह्याद्रीच्या सर्व विद्यार्थी मित्रांनो चार गोष्टी फक्त सांगायच्या असतात त्या आपण गॅदरिंगच्या निमित्ताने ऐकायच्या असतात पूर्वीच्या काळात आम्ही तुमच्या सारखे होतो जेव्हा कॉलेजला जेव्हा आम्ही बोंबलतच होतो कोणी आलं की हय होई ते चालायचं पण त्या माणसाने सांगितलेल्या चार गोष्टी जर आपल्या पत्रात पडल्या आणि डोक्यात राहिल्या तर त्याच्यासारखं चांगली गोष्ट नाही हे मात्र मी तुम्हाला अनुभवाने आणि खात्रीने सांगतो पुढच्या आयुष्याला त्या फार मदतीला येतात एवढं माझं मत निश्चितपणे बरेच पोरं चांगले असतात बरेच पोरं उद्धट असतात आपल्याला चांगलं व्हायचं का उद्धट हे सर्वस्वी आपल्या हातात असत आता आम्ही आमचे मास्तर शाळेत असताना एका शेतकऱ्याची गोष्ट सांगायची म्हणजे जपानहून आपल्याकडे एक जण शेतकरी आला म्हणजे आपल्या मराठवाड्यात आणि एका आंब्याच्या झाडाखाली एक जण निवांत पडलेलं त्याला दिसला तो जपानी शेतकरी प्रोग्रेसिव्ह माणूस त्याने त्याला उठवलं म्हणलं मित्रा हे मागं पसरलंय ते शेत कुणाचं आहे हे म्हणलं आपलंच आहे अरे म्हटलं एवढं मोठं शेत आहे त्याची चांगले राख म्हणजे काय करू चांगलं बियाणं पेर त्याच्यात बर मग काय करू चांगलं पाणी पुरवठा कर त्याला बर मग चांगले खत कीटकनाशक औषध वापर त्याने काय होईल म्हणला अरे म्हणलं अत्याधुनिक तंत्रज्ञान आलंय शेती ते वापर त्याच्याने काय होईल अरे तुझं पीक चांगलं येईल त्याने काय होईल उत्पादन वाढेल तुझं त्याच्याने काय होईल बाजारात चांगला भाव मिळेल तुझ्या मालाला ते म्हणलं मग काय होईल अरे तुझ्याकडे चांगला पैसा येईल ते म्हणलं मग काय होईल तुला आरामात राहता येईल मग हे म्हणलं मग आता काय करायला लागलो मी तुम्हाला गोष्टीतलं शेतकरी व्हायचं नाही असं मास्तरांनी सांगितलं होतं ती गोष्ट लक्षात राहिली उद्धट मुलाचं काय असतं उद्धट मुलाला शिकण्याची म्हणजे दोन पद्धती असतात ज्याचे काम जास्त उघडे तो आयुष्यात पुढे जातो ज्याचं तोंड जास्त उघड तो आयुष्यात फार पुढं जात नाही शिक्षणाच्या काळामध्ये शे जेव्हा आपण विद्यार्थी म्हणून शिकत असतो त्यावेळी आपले कान सदैव उघडे पाहिजेत आणि तोंड नेहमी बंद पाहिजे कारण पुढे तुम्ही एका स्तरावर पोहोचल्यानंतर नेमकं का काय उघडं ठेवायचं हे तुम्हाला कळत जातच आयुष्य तुम्हाला शिकवत जातं तुमचं तोंड उघडायचं की कान उघडायचं तुम्ही या वयात जेवढे कान उघडे ठेवाल तेवढे पुढच्या आयुष्यामध्ये मोठे व्हाल आणि मग तुम्हाला बोलण्याची संधी मिळेल त्यावेळी व्यक्त होताना तुमचे अनुभव ऐकण्यासाठी पुढच्या पिढ्या असुसलेल्या असतील उद्धव पोरांचं काय असतं का शाळेत एक उद्धट पोर गावता असा शाळेत गेला मास्तर म्हणले खरे बांड्या काल आलास। ते का नाही आलास तू म्हणलं काल आलेले काय कलेक्टर झाले सगळे आज तुला उशीर का झाला शाळेला यायला तो म्हणला माझ्या भरोश्यावर बसत जाऊ नका तुम्ही शिकवायला सुरुवात करील मास्तर म्हणले उद्या उशीरा आला तो कोंबडा करील तो म्हणला काळ्या रश्यात करा झनझणीत करा आला हा उद्धटपणा ठीक वाटतो पण जेव्हा आपण शैक्षणिक क्रमामध्ये असतो तेव्हा आपण शिकतो काय आपण वाचतो काय आपण बघतो काय आज पोपटरावांनी शून्यातून हे विश्व उभं केलंय याची मला कल्पना आहे आज दोन हजार दहा अकरा साली सुरू झालेले एक छोटस बीज आहे आणि आज त्याचा एक मोठा वृक्ष झालेला आहे कुठलीही गोष्ट करताना किती मेहनत लागते हे त्या संस्थापकांना कळत असतं मला माहितीये पोपटराव की तुम्हाला हे सगळा डोलारा उभा करताना सुरुवातीला किती अडचणी आल्या असतील तुम्ही किती निराश झाला असताल किती वेळा नुकसान झालं असेल या सगळ्याची मला कल्पना आहे पण तुम्ही ज्या पद्धतीनं उभं राहिलात आणि ही संस्था उभी केली ना आता तुम्ही बी फार्मचं पण एक नवीन हे सुरू करताय मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो कारण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तुम्ही हे सगळं उपलब्ध करून देताय ही जास्त महत्वाची गोष्ट आहे माझ्यासारखा विद्यार्थी खेड्यापाड्यातनं आलेला आहे त्याच्यामुळे नवीन शहराजवळ अशा पद्धतीची शिक्षण संस्था बघितली की मला मनापासून आनंद होतो कारण आमच्या काळात आम्ही फार धडपडच शिकत शिकत आलो आता मी नट म्हणून सगळ्यांना माहिती आहे सरांनी मग अशी माझं कौतुकही केलं बरीच बक्षीस मिळाली हे केली पण सुरुवातीची धडपड आमची तुम्हाला काय सांगायची आम्ही मला आठवतोय मी आणि मंगेश देसाई ज्या काळात हौशी रंगमंचावर काम करायचो आणि शिकण्याची धडपड जी असायची ती फार अवघड असायची म्हणजे आम्ही एकदा अंधार यात्री नावाची एकांकिका केली आणि त्या एकांकिकेत मी मसन दोघांच्या जीवनावरची एकांकिका होती आणि त्यामध्ये मी बापाचा रोल केला होता मंगेशने मुलाचा केला होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची ती एकांकिका होती त्या मुलाला असं वाटतं की शिक्षण हे वागिणीचं दूध आहे आणि मी ती शिकलं पाहिजे आणि बाप म्हणत असतो की आपली ही परंपरा आहे प्रेत जाळणं आणि त्याच्यावर जगणं त्याच्यावर आयुष्य काढणं हे आपलं आयुष्य आहे मुलाला हे मान्य नाही तो बापाशी भांडतो शहरात जातो शिकून येतो त्याला एक छोटीशी नोकरी मिळते मग तो बापाला सांगायला येतो तर येऊन बघतो तो बाप मेलेला आहे मग बापाच्या चितेला आग लावून तो शेवटचे डायलॉग म्हणतो आणि प्रकाशाच्या दिशेने जातो असा एकांकिकेचा शेवट होता दिग्दर्शक मी असल्यामुळे मी असं म्हणलं की आपण स्टेजवर चितेचा सीन करू त्या काळात नवनवीन प्रयोग करायचे असायचे बरं माहीत तर काही नसायचं त्या चितेच्या मागे एक मित्र बसवला हो होता त्याच्या हातात रॉकेलच्या बोळ्यांचा स्टँड दिला होता आणि मंगेशनी येऊन काय करायचं होतं फक्त माचीसची काडी पेटवायची एका रॉकेलच्या बोळ्याला लावायची ते बोळे पेटत जाणार मंचावर अंधार होणार आणि ती चिता पेटलेली दिसणार आईने एकांकिकेत प्रयोगात चिताच पेटली नाही ते सगळ्यात पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं तो मागं बसलेल्या मुलांनी शिवी दिली म्हणून छायला म्हणलं इतके वेळ बसवून मग मला कळलं की चितास पेटलेले नाही बरं मला मान वळून बघताही येत नाही कारण मी मेलेला आहे डोळे किलकिले के करे पण बघितलं तर वर लाईट चालू मंगेशने डॉयलॉग्स म्हणले आणि तू प्रकाशाच्या दिशेने गेला पडदा पडला आणि आमच्यात भांडण मी मंगेला म्हणलं काय यार म्हटले एक माचीस तुला पेटवून तुला त्या बोळ्याला लावता येत नाही ते म्हणलं माचिसमध्ये मध्ये एकच काडी होती मग पेटवायला गेलो तो गुल तुटला आणि काडी पडली म्हणला कुठतरी डॉयलॉग म्हणू का गुल शोधू म्हणला मग तेव्हापासून ठरवलं सिगरेट बिर्या ओढणारे मित्र कधीही जवळ ठेवायचे नाहीत कारण आम्ही नवी माचिस आणली होती कोणतरी एखाद्या ओढणारे ती घेतली त्याच्याकडे ठेवली त्यात पुढे आमची पंचायत अशी झाली पुढे आम्ही देता आधार का करू अंधार एकांकिकेमुळे गाजलो ती एकांकिका एक एक केली त्या एकांकिकेमध्ये मंगेशनी कृष्णाचं काम केलं होतं मी मांजर सुंबेकरचं मांजर सुंबेकरचे बरेच वाक्य डायलॉग्स होतात आणि त्यानंतर कृष्णाची एंट्री होती कृष्णाच्या एंट्रीला महाभारतचं म्युझिक त्या काळात महाभारत फेमस होतं सिरियल महाभारत असं आपले आणि सकाळ झाली की सर्व आपली जुन्या पिढीला आठवत असेल आपण टीव्ही समोर बसेल तर मंगेशची एंट्री झाली महाभारतचं म्युझिकच वाजलं नाही त्याच्यावर माझे डायलॉग होते पुढं दिसला कृष्ण कि जो महाभारत दिसला कृष्ण कि वाजव महाभारत म्युझिक द्यायला तरी काय बुद्धी लागते आपल्याकडे किशोरी आमन करेच श्रुती सोडुली करायची शोभा गुरु कोणालाही सांगायचं बाई मांजर शोंब्याची एकांकिका आडली द्वांचार आलाप द्या अशा पद्धतीची वाक्य होती म्युझिक वाजलं नाही तर पंचायत झाली डोळ्याला काय बोलणार आता मंगेश बिचारा गोवर्धन पर्वत या करंगळ ह्या करंगळ घेऊन उभा आहे त्याला हळू बाजूला केलं मग विंगेत त्या काळात आमचा म्युझिकवाला म्युझिकवाले विंगेत वाचायचे तो बसला होता मग त्याला हळूच प्रेक्षकांना कळणार नाही असे खून केली म्युझिक वाढवायसाठी त्यांनी म्युझिक वाढवलं मला पण म्युझिक नाहीच मग लोक असं ओरडणारे मित्र असतात हय विसरला का वगैरे ते सुरू व्हायच्या आधी म्हणलं वाजवणार होताच ना महाभारतचं म्युझिक पाहिली मी कॅसेट तिथं करून ते कंटिन्यू केलं एकांकिका झाल्यावर म्युझिक वाल्याने म्हणलं काय यार तुला चार क्यूज आहेत तुला वाजवता येईल त्याचा काय अर्थ आहे तू म्हणलं केलं मी म्हणलं वाढ तू वाढव म्हणलं तर वाढवलं ना म्युझिक गंमत अशी होती की हेडफोनची पिन टेप मध्ये होती हेडफोन याच्या कानाला होता त्यामुळे हळूही महाभारत त्यालाच ऐकू आलं जोरातही त्यालाच ऐकू आलं एकांकिका शिकत असताना धडपडत धडपडत आम्ही खेड्यातनं हळूहळू जेव्हा शहरात आलो म्हणजे थोडक्यात भारतातनं जेव्हा इंडियात आलो त्यावेळी आज इंडियाची परिस्थिती बघितल्यानंतर लक्षात येतं की शिक्षण ज्ञान ही कुणा वर्गाची कुणा वर्णाची कुणा जातीची मक्तेदारी नाही ती प्रत्येकाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाचं कर्तव्य ज्ञान मिळून हुशार होणं कारण तुम्हाला तात्पर्य कथा सांगतो आम्ही जरी असे ग्रामीण भागात ना आलो तरी पण शहरातले मुलं आमच्यापेक्षा कधी न्यूनगंड एक मनात येतो आपण शहरात गेलो की त्यांची भाषा भिषा ऐकून मी मराठवाड्यातला माझी भाषा अशी बरं मी काय मी म्हणलं आपण कशाला हापकायला पाहिजे मग तात्पर्य कथा अशी की आपल्याला तुम्हाला टोपीवाल्याची आणि माकडाची गोष्ट माहितीये का माकड आणि टोपीवाला गोष्ट ऐकली असाल ना तुम्ही त्याचा सेकंड पार्ट ऐकलाय का तो महत्वाचा आहे टोपीवाला म्हातारा झाला आणि त्याचा नातू बिझनेस मध्ये आला मग त्यांनी नातूवाला सांगितलं हे बघ म्हणलं तू टोप्या विकायला जाशील जंगलात जाशील दशम्या खाशील झोपशील आपली खानदानी सवय येतील माकडं टोप्या नेतील नंतर उठल्यावर त्यांना वाकडं दाखवतील वाकडं दाखवतील नंतर त्यांना दगड फेकून मार ते फळं मारतील मग फळं खा नंतर टोपी काढून टाक ते टोप्या टाकतील मग त्या गुंडाळ बाजारात जाऊन विकून येईल ते म्हणलं बरं झालं ग्रँड फादर तुम्ही ट्रेड सिक्रेट सांगितलं बिझनेस सा म्हणला तो गेला जंगलात जास्तच वेळ झोपला उठून बघितलं तर माकडांनी टोप्या नेल्या होत्या त्याने मग वाकडं दाखवलं माकडांनी वाकडं दाखवलं यांनी दगड मारले माकडांनी फळं फेकून मारले यांनी फळं खाल्ले नंतर यांनी टोपी काढून टाकली तर कुणीच टोपी नाही काढली याला वाटलं माकडांना आपली ऍक्शन नाही काढली मग झाडाजवळ गेला पुन्हा टोपी अशी काढून खाली टाकले, टाकली हळूच कुणीच टोपी नाही टाकली एक जाड माकड खाली आलं त्याच्या एक छोपाडी दिली आणि त्याला म्हणलं तुला एकट्यालाच आजोबा आहेत काय तर आजोबा प्रत्येकाला असतात ज्ञान मिळवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य प्रत्येकाचं काम आहे आज एवढं मोठं आपलं शिक्षण संस्था आहे त्यामध्ये मला सुचव असं लायब्ररी तर असेलच पण लायब्ररीमध्ये नेमकी पुस्तकं कुठली ठेवायची आणि मुलांच्या आयुष्यावर परिणाम करणारी पुस्तकं कुठली त्याचा धांडोळा घेऊन ती पुस्तकं लायब्ररीमध्ये यावी अशी माझी खूप इच्छा आहे एक तोथोचा नावाचं पुस्तक खूप पूर्वी मी वाचलं होतं एका जपानी बाईने लिहिलं होतं ती काही लेखिका नव्हे पण शाळेतल्या हेडमास्तरांवर लिहिलेलं हेडमास्तरांनी शाळा कशा पद्धतीनं चालवली आणि आज माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी कसे घडले असं तिने त्या पुस्तकामध्ये लिहिलं होतं अगदी छोटस पुस्तक आहे नवीना गवाणकरांची पुस्तकं आहेत एक होता कार्वर नावाचं एक पुस्तक आहे जॉर्ज वॉशिंग्टन कारवर नावाचा एक वनस्पती शास्त्रज्ञ गुलाम म्हणून विकला गेलेला एक मनुष्य कृष्णवर्णीय मनुष्य पुढे जगातला नोबेल पारितोषिक विजेता झाला आणि टोमॅटोच्या जातीतलं मोठं संशोधन त्याने केलं आणि त्याने आयुष्यभरात वापरलेला कपडा फक्त साडेचार मीटर होता तर माणसं मोठमोठा आदर्श ठेवून आपल्या समोर गेलेली आहेत आपल्याला नेहमी समाजाकडनं घ्यायची सवय असते समाजाला द्यायची सवय नसते त्याचं फार साधं उदाहरण सांगायचं झालं तर घरातल्या गादीवर पान खाऊन पिचकारे मारा म्हटलं तर कोण मारेल पण तेच रस्त्यावर आपण पिचकारे मारतो मग तो रस्ता कुणाचा आहे मग ते गाव कुणाचं मग तो तालुका कुणाचा मग तो जिल्हा कुणाचा मग ते राज्य कुणाचं मग तो देश देश देशप्रेम आपल्या घशात असून चालत नाही ते आपल्या कामात दिसणं खूप महत्वाचं आहे आज तुमच्यापैकी खूप सारे विद्यार्थी उद्या आयुष्यात मोठे होतील खूप मोठं नाव करतील पण लक्षात ठेवा आपल्या मातीची आपल्या संस्कृतीची आपल्या माणसांची ओळख कधीही विसरू नका कारण आपली संस्कृती आणि परंपरा जपणं हे आपल्या सर्वांचं काम आहे त्याचं तात्पर्य कथा एक तुम्हाला सांगतो संस्कृती आणि परंपरा जपली नाही तर काय होतं अलीकडच्या काळात मला असं वाटतं इंग्रजी ही भाषा न राहता फॅशन झालेली आहे ज्याला इंग्रजी येत नाही त्याच्याकडे असं बघते की अरे बा ही भाषा आहे ते माझी मातृभाषा मला चांगली येते यापेक्षा काय पाहिजे आणि जगामधले जेवढी माणसं मोठी झालेली आहेत त्या सर्वांनी स्वतःला स्वतःच्या भाषेतच सिद्ध केलेलं आहे हे, हे मी ठामपणे सांगू शकतो पण इंग्रजी ही फॅशन झालेली पण आपली संस्कृती आणि परंपरा किती मोठी आहे जगातली सगळ्यात श्रेष्ठ संस्कृती आणि परंपरा कुठली असं माझं मला विचाराल तर मी म्हणेल की आपलीच संस्कृती आणि आपली परंपरा मोठी आहे कारण या एकमेव संस्कृती आणि परंपरेमध्ये मातीची पूजा होते पाण्याची पूजा होते जनावरांची पूजा होते डोंगराची पूजा होते सूर्याची पूजा होते चंद्राची पूजा होते पिकांची पूजा होते आपले सगळे सण हे आपले पिक, माती पिकांशी निगडीत आहे आपण संक्रांत करतो त्यावेळी आपल्याला नवीन हारभरा आलेला असतो गाजरा आलेले असते तेव्हा थंडी थोडीशी हे झालेली असते त्यामुळे आपल्याला तिळगुळ दिला जातो प्रत्येक याच आपण नंतर आखाजीचा सण खरीपाचा सण हंगाम येतो त्यावेळी आपण दसरा करतो आखाजीचा सण रबीच्या वेळेस करतो अक्षय तृतीयेचा तर सगळं माती आपली संस्कृती परंपरेशी जुडलेले हे सण आहेत मातीशी जोडलेले हे सण आहेत आपली संस्कृती परंपरा जपली नाही तर काय होईल एका गावात एक, एक समाजसेवक होता आणि लोकांची खूप कामं करायचं ते एक दिवस गावात कार्यक्रम ठरले आणि सगळे म्हणले आप्पा तुम्ही वा म्हणले अध्यक्ष आप्पा म्हणले मला कशाला नाही म्हणले तुम्ही सिनियर मोस्ट पर्सन आहेत सगळ्या लोकांचे धाम करता गावातले तुम्ही व्हा म्हणले अध्यक्ष बरं म्हणले तसं का होईना कपडे चांगले घालागडा कपड्यात काय म्हणले नाही म्हणले तुमचं कसं धोतर तीन गुंडेचं शर्ट गमछा गांधी टोपी ती जुनी फॅशन झाली म्हणले आता नवीन शर्ट पॅन्टची फॅशन आली अध्यक्ष कसं चांगल्या कपड्यात पाहिजे बरं म्हणले तसं का होईना बाजारात गेली शर्ट पॅन्ट घेऊन आले घरी आणून बघितलं तर पॅन्ट लांब झाली होती बायको चुलीवर स्वयंपाक करत होती बायकोला म्हणले मंडळी संध्याकाळी कार्यक्रम आहे मी अध्यक्ष आहे ती पॅन्ट जरा लांब झाली ती जरा वर कापून टीप मारून ठेवा बायको म्हणाली तुम्ही गावभर लष्कराच्या बाकऱ्या बाजीत हेडता आम्ही कुठं कुठं बघायचं जा तुमच्या आईला सांगा मला दिवसभर टोचून बोलण्याशिवाय काय काम असतं त्यांना बरं म्हणले आईकडे गेले म्हणजे मातोश्री संध्याकाळी कार्यक्रम आहे आम्ही अध्यक्ष पॅन्ट जरा लांब झाली ती म्हणली आज एखाद आई कवर पुरायची तुला जा बायको करून दिली लेख आहे त्यांना सांग तुम्हाला बर म्हणले गे लेखीकडे गेले म्हणले माझ्या संध्याकाळी कार्यक्रम आहे ती म्हणली पप्पा आमचा रेतीवाला नवऱ्यावर डॅन्स आहे संध्याकाळी ती गेली तालमीला जे कंटाळले कपडे गुंडाळले अलमारीत टाकले गावात काम करायला गेली बायकोचं स्वयंपाक पाणी उरकलं निवंत बसली होती तिला आठवलं बाया नवरा आज अध्यक्ष आहे पॅन्ट लांब झाली तिने आलमारीतन काढली वीत बर कापली टीप मारून ठेवून दिली शेजारणीकडं गप्पा मारायला गे गेली अर्ध्या घंट्याने म्हातारी आली म्हण बाया आई कवर पुरायची आला तिने विधीपेक्षा जास्त कापली टीप मारून ठेवून दिली झोपायला गेली कार्यक्रम अगोदर लेख आली म्हटली पप्पांचं असत असतं गरबडीत आम्हाला तिने विध वर कापली टीप मारून ठेवून दिली संध्याकाळी बरमोडा घालून उभे होते कार्यक्रम तर आपल्या भाषेचा संस्कृतीचा परंपरेचा बरमोडा होण्या अगोदर तिचं जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपली भाषा आपली संस्कृती हा आपला अभिमान असला पाहिजे आणि मला असं वाटतं स्नेह संमेलनासारखे कार्यक्रम हा केवळ काहीतरी मनोरंजन आणि काहीतरी गोंधळ घालण्यासाठी नसतात तर त्यामध्ये विचार मंथन होणं खूप गरजेचं असतं जोपर्यंत आपण विचार करत नाही तर अलीकडच्या काळात काय झालंय संवाद आणि संवेदना या काळामध्ये त्यातला सच हरवलेला आहे आणि वाद आणि वेदना फक्त उरलेल्या आहेत तर संवाद आणि संवेदनेचा आपल्याला समाज निर्माण केला पाहिजे दोन ज्ञानी माणसं एकत्र एक भेटली की त्यांच्यात सुसंवाद होतो एक ज्ञानी एक अज्ञानी भेटला की त्यात विसंवाद होतो आणि दोघही आज्ञाने असतील तर त्यांच्यात भांडण होतात तर आपल्याला भांडण करणारा समाज निर्माण करायचा नाही शिक्षणाच्या माध्यमातून सुसंवाद घडवणारा समाज घडवायचा आहे जेवढी माणसं साक्षर होतील माझ्या कायद्याचं बोला नावाच्या एका सिनेमातलं एक वाक्य मला नेहमी लक्षात राहतं की शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं ही या देशाची खरी समस्या आहे साक्षरा या शब्दाचं उलट केलं तर काय होत साक्षरा राक्षसा आपण शिकून साक्षरा व्हायचंय की राक्षसा व्हायचंय हे सर्वस्वी आपल्या हातात आहे आजकालच्या काळात सोशल मीडियामुळे सगळा कालखंड गतिमान झालेला आहे सोशल मीडियावरच पण ते दुधारी शस्त्र आहे ते कसं वापरायचं हे प्रत्येकाने ज्याने त्याने ठरवायचे स्वतःची आयडेंटिटी लपवून लोकांना शिव्या घालणारा एक मोठा वर्ग तयार होतोय आणि मला वाटतं ती चिंतेची बाब आहे आपण स्वतः चांगल्या गोष्टींसाठी या सोशल मीडियाचा वापर करतोय का सतत काहीतरी वाईट बरं दररोज सकाळी मी मी नेहमी असं म्हणतो की तुम्हाला दररोज ते सकाळी शुभ सकाळ शुभ गुरुवार शुभ शुक्रवार दररोज पाठवणारे असते देवाचे फोटो फुलं ऐवजी तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये तयार करून आपल्या जवळपासच्या परिसरात आपण काय काम करू शकतो याचा विचार का करत नाही एक मीडिया आपला आपला बनवून एक ग्रुप बनवून आपण एक सामाजिक कार्य करू या समाजाचं आपण देणं लागतो आणि जेव्हा आपण समाजाचं देणं लागतो त्यावेळीच आपण चांगलं काम करू शकतो आज इतकी वर्ष झाली साधारण एक पंधरा वर्ष झाली पंधरा वर्ष या सगळ्या संस्थेला झाली आणि हा ही संस्था मोठी मोठी का होत मोठ चालली आहे त्याचं कारणही असेल कारण या संस्थेचं रेप्युटेशन वाढत असेल त्यासाठी धडपडणारा एक वर्ग त्यासाठी परिश्रम करणारे एक मेहनती सगळ्या शिक्षकांचा वर्ग इथे बरोबर आहे आज मी आल्यापासून बघतोय ज्या पद्धतीचं शिस्त आणि ज्या पद्धतीचं सगळं तुम्ही ही शिक्षण संस्था मला दाखवताना किंवा त्या कलेच्या शिबिराचं आपण उद्घाटन केलं त्यामध्ये विद्यार्थ्यांनी केलेले कितीतरी सुंदर सुंदर कलाकृती आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्याचा आनंद आपल्याला घेता आला मला वाटतं विद्यार्थी घडवणं म्हणजे काय शेवटी आपण म्हणतो की गुरु विना काही नाही आपण आई वडिलां दैवतानंतर आई वडील दैवत हे आई वडील मानतो आणि त्यानंतर गुरुच मानतो ना गुरु शिवाय आपल्याला अज्ञानाचा अंधकार दूर होऊ शकत नाही म्हणून या सर्व गुरुजनांना मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा देतो खर तर मी विनोदी कलावंत जरी असलो तरी आमचं म्हणणं एकच असतं की समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित त्या आप व्यंगावर बोट ठेवता आलं पाहिजे म्हणजे मग आपल्याला एखादी गोष्ट आता महापुरुषांच्या नावाने नेहमी आपण मोठमोठ्याने दे घोषणा देतो महामानवांच्या नावाने नेहमी मोठमोठ्याने घोषणा देतो कुठल्याही रस्त्याला महापुरुषाचं नाव देणं खूप सोपं असतं पण त्या महापुरुषांनी सांगितलेल्या रस्त्यावर चालणं भयंकर अवघड असते एवढी गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला त्या रस्त्यावरून जर चालायचं असेल तर आपल्याला मनाची खुणगाट बांधावी लागते आणि त्यासाठी या शिक्षण क्रमामध्ये अत्यंत मनापासून काम करावं लागतं ही गोष्ट तुम्हाला सांगतो जाता जाता, जाता, जाता म्हणजे काय बक्षीस वितरण असल्यामुळे मला कल्पना आहे की विद्यार्थ्यांना त्याची उत्सुकता जास्त असते नाही तर बऱ्याचदा आपण बोलू लागलो की त्याचं भान उरत नाही एका सभेमध्ये एक वक्ता असा बोलायला लागला आणि लोक शेवटी कंटाळे म्हणले हा किती वेळ बोलत बसलाय मग लोकांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली त्याला बघा उशिरा का होईना दाद मिळायला लागली म्हणून त्याने अजून रागटा चालू ठेवला नंतर त्याचा घसा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आला आपण जरा जास्त बोललो तो म्हणला श्रोते माफ करा घरातनं गडबडीत बाहेर पडलो हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं त्यामुळे टाइम लक्षात नाही आला एक जण उठला आणि मला घड्याचं राहू दे बाबा मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर बघायचं बोलण्याच्या नादात माझी अशी गडबड होऊ नये अशी काळजी घेतो आणि पुनश्च एकदा नवसह्याद्रीच्या ह्या सर्व शिक्षण संस्थेला सर्व सभासदांना सर्वांना मनापासून हार्दिक सदिच्छा शुभेच्छा देतो आज मला इथे बोलवलं आमंत्रित केलं त्याबद्दल मी दबडे सरांचे मनापासून आभार मानतो आणि माझं हे लांबलेलं मनोगत थांबवतो जय जवान जय किसान सर म्हणले नाही नाही पिक्चर मधले दोन डायलॉग म्हणा माझ एकच म्हणणं आहे रस्त्यात डॉक्टर भेटला तर आपण लगेच पॅन्ट खाली करतो द्या इंजेक्शन म्हणून आमच्याकडे कसं पाहिल्या धारेची मारली की डोकं कस धन्यवाद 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 सर हॅलो ऐका सगळेजण ऐका सर माझ्या इतकं माग लागले एक सांगतो मग मी इंग्रजी आणि मराठी या भाषेबद्दल बोलत होतो आता मराठी लक्ष आहे का सगळं जय पराव जो खोकविता जो खोकतान थोडा वेळ शांत बसा मराठी सर पाडतान पुढं मराठी भाषा आपली किती सुंदर आणि प्रेमळ आहे पहा मिठी आलिंगन बाहुपाश असे शब्द उच्चारले की अंगावर कसं रोमांच उभं राहतं आणि ह्या सगळ्यासाठी इंग्रजीत काय शब्द आहे हग म्हणून म्हणला आपल्या भाषेमध्ये जी गंमत आहे ती खरीच आहे की नाही बरं त्या भाषेतल्या गमतीमुळे एखादा शब्द राहिला तर विनोदही तयार होतो बऱ्याच जुन्या काळातले कॉलेजमध्ये शिकणारे मित्र मैत्रिणी म्हातारी झाले माझ्यासारखे ज्येष्ठ झाले की, की एकदा बाजारात भेटतात आणि ती मैत्रीण म्हणते अरे किती वर्षांनी भेटला चल माझ्या घरी चल घरी जातात मग ती म्हणती काय काही करू का तुझ्यासाठी काही घेणार का तो म्हणतो नको आज माझा उपवास आहे मग ती आईला सांगते आई अगं बघ हा इतक्या वर्षांनी भेटलाय आणि हा काहीच घेत नाही हा त्याचा उपास आहे मग आई म्हणते अगं त्याला किस कर ती म्हणते अगं पण मला जमल का नाही मला माहिती नाही आई म्हणते तुला नाही जमलं तर मी मदत करेन तुला उपवासाला राताळ्याचा बटाट्याचा किस देतात ना आपल्याकडे ही भाषेची गंमत आहे ती सांगितली सर मी आता हेच माझे दोन डायलॉग सांगताना अजून काय डायलॉग हल बघ आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा